नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN news Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, जालना. आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care. Varad electronics and furniture, AC, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. आमचा पत्ता: प्लॉट नंबर 58, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीजवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क 9422725920 किंवा 9552774202.
जालना नांदेड महामार्गावरील वाटूर परिसरात रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडल्याने अपघाताचे प्रमाण वाढले आहे. या खड्ड्यांची दुरुस्ती करण्याची मागणी स्थानिक नागरिकांकडून करण्यात येत आहे. जालना नांदेड अतिशय रहदारीचा रस्ता असल्यामुळे या रस्त्यावर रात्रंदिवस वाहनांची वर्दळ असते. परंतु शहरात जालनाकडून मंठाकडे जाताना अग्रवाल फर्निचरपासून ते छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत या मुख्य रस्त्यावर खड्डेच खड्डे पडले आहेत. पावसामुळे या खड्ड्यांमध्ये पाणी साचते, पर्यायाने खड्ड्यांचा अंदाज येत नाही, म्हणून मोटरसायकलस्वार अचानक खड्ड्यात जातात. यामुळे दररोज लहान सहान अपघात होत आहेत. चारचाकी गाड्याही दनादना खड्ड्यात जातात. यामुळे खड्ड्यातील पाणी मोटरसायकलस्वार तसेच पायी चालणाऱ्यांच्या अंगावर जाते. यामुळे वाद होत आहेत. याचा त्रास या बाजूने असलेल्या दुकानदारांनाही होत आहे. म्हणूनच हा रस्ता मृत्यूचा सापळा बनलेला आहे. हा मुख्य रस्ता असूनही प्रशासन मात्र झोपेचे सोंग घेत असून एखादा जबर अपघात होऊन मोठी जीवितहानी होऊ शकते. त्यामुळे हे खड्डे तात्काळ दुरुस्त करावे अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. Bureau report, MCN news, Jalna. Jalna शहरातील बसस्थानक परिसरात एका तरुणाला भोसकल्याची घटना घडली आहे. या तरुणाची प्रकृती गंभीर असून त्याच्यावर छत्रपती संभाजीनगर येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. रिक्षाचालक तरुणावर जालन्यात दोघांनी चाकू हल्ला केलाय. या हल्ल्यात रिक्षाचालक तरुण शेख रौफ शेख मकसूद हा गंभीर जखमी झालाय. मागील भांडणाच्या कारणावरून हा हल्ला झाला असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. या प्रकरणात अल्ताफ उर्फ अत्तू सय्यद अहमद आणि सय्यद सोफियान सय्यद अयाज या दोघांविरोधात सदर बाजार पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जखमी तरुणाला छत्रपती संभाजीनगर येथील एका रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलाय. सदर बाजार पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करत आहेत.
घटना झाली, चाकूने कोणाला भोसकलंय बसस्थानक परिसरात, तर काय दाखल झालंय सर आता?
हो, एक जखमी शेख रोफ शेख मकसूद, राहणार गांधीनगर, यांना त्यांच्या घरगुती वादातून त्यांचेच नातेवाईक असलेले आफताब उर्फ अत्तू सय्यद अहमद आणि दुसरे आहेत सय्यद सोपियन, दोघे राहणार फुकटनगर जालना, यांनी यांच्या घरगुती वादातून चाकूने छातीत जीवे मारायच्या उद्देशाने मारून जखमी केलेला आहे आणि त्याप्रमाणे त्यांची दिलेली फिर्यादीनुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. 109 BNS प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. आरोपी दोन्ही अटक आहेत. जखमींना पुढील उपचाराक्रमी सरकारी दवाखान्यात भरती आहे.
बदनापूर तालुक्यातील बाजार वाहेगाव येथील सुमारे 50 नागरिक पोलीस निरीक्षक सुदाम भागवत यांच्या निलंबनाची मागणी करत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणास बसले आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची विटंबना करणाऱ्या आरोपीला अभय दिल्याचा आरोप पोलीस निरीक्षक सुदाम भागवत यांच्यावर करण्यात येतोय. बदनापूर तालुक्यातील बाजार वाहेगाव येथील ग्रामपंचायत कार्यालयात लावण्यात आलेल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची विटंबना केल्याप्रकरणी बदनापूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणातील संशयित आरोपीला जामीन मंजूर झाला आहे. मात्र या प्रकरणात पोलीस निरीक्षक सुदाम भागवत यांनी आरोपीला अभय दिल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. पोलीस निरीक्षक सुदाम भागवत आणि ग्रामसेवक यांच्या विरुद्ध निलंबनाच्या मागणीसाठी सुमारे 50 ग्रामस्थ जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणास बसले आहेत. लक्ष्मण भानुदास नरवडे, भाऊसाहेब आसाराम नरवडे, उषाबाई नरवडे, कमलाबाई नरवडे, अरुणाबाई दाभाडे, संगीताबाई आदमाने, शांताबाई नरवडे, राजू नरवडे आदींसह मौजे बाजार वाहेगाव, तालुका बदनापूर, जिल्हा जालना येथील सर्व बौद्ध समाजातील महिला आणि नागरिक उपोषणास बसले आहेत. जोपर्यंत मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत उपोषण सुरू राहणार असल्याचा निर्धार येथील गावकऱ्यांच्या वतीने करण्यात आला आहे.
आणि आपण आज उपोषण करतायत, काय सांगाल?
मी लक्ष्मण भानुदास नरवडे, राहणार बाजार वायगाव, तालुका बदनापूर, जिल्हा जालना येथील रहिवासी असून मौजे बाजार वायगाव येथे ग्रामपंचायतमध्ये म्हणजे प्रतिमेची मोडतोड, फोटोची विटंबना करण्यात आली होती. त्याला जवळजवळ 20 दिवस उलटलेत, परंतु काही ग्रामसेवक सदस्य यांनी अद्याप कोणतीही बैठक घेऊन त्याच्यावर काही निर्णय घेतला नाही आणि संबंधित FIR दाखल केला, तो मोजकाच केला आणि 2 कलमा टाकून त्याच्यावर फक्त सांगण्यात आलं की आरोपी एकच आहे, आरोपी तीनच आहे, पण त्यांना अद्याप एक कडक शासन झालेलं नाही.
आणि आम्ही 15 ऑगस्ट 14 तारखेला आम्ही मौजे बाजारवायगाव येथील 50 ते 60 महिला आणि पुरुष धरून इथे जिल्हाधिकारी कलेक्टर साहेब यांच्या कार्यालयासमोर आम्ही बसलेलो आहोत. आम्हाला न्याय पाहिजे, आम्हाला न्याय पाहिजे. बाबासाहेबांनी सांगले शिका, संघटित आणि संघर्ष करा. मित्रांनो, बाबासाहेबावर असे अन्याय झालेले आम्ही खपून घेणार नाहीत. आणि शेवटी एकच सांगायचं आहे की आम्ही जो पुरुष आणि महिला एकूण असे 50 ते 60 न्यायासाठी इथं बसलेलो होतो. उद्याच्या 15 ऑगस्टच्या पार्श्वभूमीवर आम्ही न्याय मागत आहोत.
उषा सोमनाथ नरोडे. आम्ही उपोषणाला बसले याच्याकरता ग्रामपंचायतमधला फोटो फोडण्यात आलेला आहे, त्याची विटंबना केलेली आहे. त्याचा न्याय झालाच पाहिजे आणि आरोपीला अटक झालीच पाहिजे.
कुठली घटना ही?
बाजार वायगाव, तालुका बदनापूर, जिल्हा जालना.
काय मागणी आहे आता? तुम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बसलात.
आमचं मागणी आहे की आरोपीला अटक झालीच पाहिजे आणि आमच्यासमोर आणलंच पाहिजे आणि न्याय भेटलाच पाहिजे आम्हाला. आणि आम्हाला कळायला पाहिजे नेमका आरोपी कोण आहे म्हणून. आज ते 20 ते 21 दिवस झाले त्याला, तो मोकार फिरतो. त्याला काहीतरी सजा भेटली पाहिजे तरच त्याला पण कळेल ना. आज इथं झालं, उद्या कुठं पण होऊ शकतो. पोलिसांनी नीट कारवाई केलीच नाही आहे.
देवेंद्र फडणवीस यांनी रॅली काढण्यापेक्षा मराठा आरक्षणासाठी उपोषणाला बसावं असं आवाहन मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी फडणवीस यांना केलं आहे. फडणवीस यांनी मराठा आरक्षणासाठी रॅली काढावी, सत्ता मिळवण्यासाठी रॅली काढू नये असंही जरांगे पाटील म्हणाले आहेत.
तो संपलेला आहे. आता निवडणुका जे आहेत ते तोंडावर आहे, त्यामुळे वेगवेगळे पक्ष जे आहेत ते सुद्धा रॅली काढतात. आता भाजपची रॅली निघणार आहे, देवेंद्र फडणवीस जे आहेत ते त्यांच्या नेतृत्वात ही रॅली निघणार आहे. मराठा समाज याच्यामध्ये सहभागी होणार का विरोध करणार, कसा?
नाही, विरोध नाही करणार पण सहभागी नाही होणार. रॅली काढायचा प्रत्येकाला अधिकार आहे, सभा घेण्याचा आहे, आंदोलन करण्याचं आहे. खरं तर देवेंद्र फडणवीस साहेब उपोषणाला बसायला पाहिजे ते रॅली काढण्यापेक्षा. सगळं लोक तिकडे भेटायला येते त्यांना आणि ते बी मराठा आरक्षणासाठी बसावं, म्हणजे आणखीन चांगला इफेक्ट पडेल निवडणुकीवर. त्यांनी मराठा आरक्षणासाठी बसायला पाहिजे आणि रॅली सुद्धा मराठा आरक्षणासाठीच काढायला पाहिजे. त्यांनी काढायचे असेल तर निवडून यासाठी नाही काढावं त्यांनी. आता नाही काही होणार, आता काय नाही होणार, काहीच नाही होणार. मी आडवं बोलत नाही, काय नाही, मी जे बोलतो ना ते करतोच. हो, आडवं बोलत नाही, त्यांना हिनवीत नाही. त्यांनी मराठा आरक्षणासाठी रॅली काढावं, सत्ता मिळवण्यासाठी काढूच नाही. ती मिळतच नसते आता आरक्षण जर नाही दिलं तर. नाही दिलं तर धनगर बांधवांना जसं तुम्ही कार्यक्रम लावला ना तसा आमचा बी लावला. हा, कुठे गेले पहिली कॅबिनेट धनगर बांधवाला इष्टीतून आरक्षण द्यायला? पहिली कॅबिनेट कुठे गेली? कायला रॅल्या काढिता? ह्या दोनच जाती महाराष्ट्रात सगळ्यात मोठ्या. दोन याला कसं संपिलं? राईट, कसं संपिलं? याला म्हणते देवेंद्र फडणवीस. एक खातं निघायला पाहिजे आता नवीन, एक नवीन खातं निघालं पाहिजे.
संपा संपी खातं, संपा संपी खातं पाहिजे आणि ते देवेंद्र फडणवीसाकडेच पाहिजे. योग्य माणूस त्या मंत्रिपदाला शोभतो. संपा संपी खातं, हा, स्वतःच्या धुऱ्या उलट्या करून घ्यायसाठी संपा संपी खातं पाहिजे. मराठा संपीला, मुस्लिम संपीला, धनगर संपीला, मोठ्याल्या जाती संपवायचं काम केलं. आता वडरा समाज बी बसायला लागला उपोषणाला त्यांच्या आरक्षणासाठी. आता काय कडे समाज बसवायला लागला, राजपूत समाज पण बसायला लागला. 12 बलुतेदार बंजारा समाजाचं म्हणणं वेगळा प्रवर्ग करा. हे संपासंपी मंत्री यांनी यांचा सगळ्यांचा कार्यक्रम केला. शेतकऱ्यांचं तर उभं वाटलं गेलं. नुसत्या घोषणा, नुसत्या घोषणा मरणाच्या, एकाच्या बी घोषणा पाठ नाही राहिली बा. कर्जमाफी करतो तशीच पडली. पीक विमा आणखीन नाही शेतकऱ्याला. करतो काय भाऊ, फोडाफोडी जाते संपा संपी. काय मंत्री, काय गृहमंत्री, काय सत्ता चालवता. फोडाफोडी शिवाय दुसरं काही येतच नाही. 5 वर्ष काम नाही करायचं, टायमाला फक्त यो फोड्यो त्यो फोड्यो त्यो फोड्यो टायमाला. माया तर 4-5 मुख्यमंत्री विरोधात येतो, 1-2 नाही 4-5. इकडून फोडून आण, तिकडून फोडून आण, नुसते फोडाफोडी करून 7-8-10 तर उपमुख्यमंत्रीच आहेत सगळे आजी माझी. बघा ना मोजून तुम्ही, अशोक चव्हाण माझ्या विरोधात मुख्यमंत्री माझी, राणेसाहेब दादा मायाच्या विरोधात मुख्यमंत्री, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री मायाच्या विरोधात, शिंदे साहेब मायाच्या विरोधात, आणखीन एक कोणतरी भाऊ मुख्यमंत्री, मुख्यमंत्री सुद्धा लय मोठे आहेत, हे पुरे माया विरोधात. उपमुख्यमंत्री तर बघा त्यांच्या यादीच, निलंगेकर साहेब, ते राणा साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, छगन भुजबळ, ते आणखीन हे काय हे कारखान्यावाला, हे प्रवाराचा ते आता पाळलेलं, हा ती विखे पाटील. माया तर ध्यानात राहणार भाऊ, इतके उपमुख्यमंत्री माया मागं लागले. काय देवेंद्र फडणवीस तुम्ही काय चालविता?
सुप्रसिद्ध शाहीर आप्पासाहेब उगले यांना जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलंय. अभिनेते अशोक सराफ आणि निवेदिता सराफ यांच्या हस्ते त्यांचा नुकताच गौरव करण्यात आलाय. जालना येथील सुप्रसिद्ध शाहीर आप्पासाहेब उगले यांना साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे जीवनगौरव पुरस्कार देऊन गौरवण्यात आला आहे. उल्हासनगर अंबरनाथ येथील साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आधार प्रतिष्ठानच्या वतीने हा गौरव सोहळा आयोजित करण्यात आला होता. शाहीर आप्पासाहेब उगले यांनी तमाशा, गोंधळ, जागरण, भारूड, वासुदेव पोतराज आदी लोककला प्रकारचा अभ्यास करून रंगभूमीवर आपली ओळख निर्माण केली आहे. त्यांचा हा वारसा त्यांची मुले विशाल उगले, शाहीर कल्याण उगले आणि शाहीर रामनंद उगले हे चालवत आहे. त्यामुळे त्यांना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जीवनगौरव पुरस्कार देऊन गौरवण्यात आले आहे.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी जालना विधानसभा क्षेत्रासाठी गठीत संनियंत्रित समितीची पहिली आढावा बैठक आज संपन्न झाली आहे. योजनेच्या 64,673 अर्जांना बैठकीत मान्यता देण्यात आली असल्याची माहिती शिवसेना नेते अर्जुनराव खोतकर यांनी दिली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी जालना विधानसभा क्षेत्रासाठी गठीत संनियंत्रण समितीची पहिली आढावा बैठक आज दुपारी 2 वाजेच्या दरम्यान संपन्न झाली आहे. या बैठकीला माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर, तहसीलदार छाया पवार, महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर, महानगरपालिकेतील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. जालना महानगरपालिकेच्या कार्यालयात ही बैठक घेण्यात आली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे जालना विधानसभेचे समिती अध्यक्ष अर्जुन खोतकर यांच्या उपस्थितीत ही बैठक संपन्न झाली. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या 64,673 अर्जांना आजच्या बैठकीत मान्यता देण्यात आल्याची माहिती मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे जालना विधानसभेचे समिती अध्यक्ष अर्जुन खोतकर यांनी दिली आहे. जालना विधानसभा क्षेत्रातून प्राप्त झालेल्या 82,000 अर्जांपैकी 64,673 अर्जांना मान्यता देण्यात आल्याची माहिती अर्जुनराव खोतकर यांनी दिली आहे. 1300 अर्जात त्रुटी आढळल्याने अर्ज वापस आले असून नारी शक्ती ॲपवरून महिलांनी लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरावेत असं आवाहन खोतकर यांनी केलं आहे. यावेळी शिवसेनेचे शहर प्रमुख विष्णुभाऊ पाचफुले, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख गणेशदादा सुपाकर, मेघराज चौधरी, सुनील रत्नपारखे, मनोज देवरे, किशोर शिंदे, पांडुरंग खैरे, अनुराग कपूर यांच्यासह अनेकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. तिथे
बैठक झाली, तहसीलदार होते, आयुक्त होते, प्रशासकीय अधिकारी होते. आज तुमची काय बैठक झाली आज महापालिकेत?
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत या ठिकाणी पहिली बैठक आमची या ठिकाणी पार पडली आणि आज आम्हाला काही अर्जाला मान्यता देणं होतं. 64,673 अर्जाला आम्ही या ठिकाणी आज मान्यता दिलेली आहे. जवळपास 82,000पर्यंतचे अर्ज मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे आमच्याकडे या ठिकाणी आलेले आहेत. त्यापैकी 64 ते 65 हजार अर्जाला आम्ही या ठिकाणी मंजुरी दिलेली आहे. 12,000 अर्ज आत्ता आत्ता नवीन ॲपवर, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचं नवीन ॲप आलं, यावर 12,000 अर्ज आलेले आहेत, ते जवळपास 12चे 12 मान्य होतील. जवळपास एक हजारी माझ्या माहितीप्रमाणे किती आपले 1300 अर्ज आपले जे पुन्हा रिटर्न आलेले आहेत, त्यापैकी 500-600 अर्ज आम्ही पुन्हा रिफ्युल केले आणि त्यातून 300-400 अर्ज राहिलेत. त्या 300-400 अर्जाला आम्ही विनंती करतो की ताबडतोब तुम्ही हे ॲप चालू आहे आपलं नारी शक्ती ॲप, त्या नारी शक्ती ॲपवरून आपण ताबडतोब पुन्हा भरावं, काही चुका झाल्या असेल त्या दुरुस्त कराव्यात आणि लाडक्या बहिणींना, मुख्यमंत्री लाडक्या बहिणीला या योजनेचा लाभ मिळवून द्यावा. खरं तर आम्ही सर्वच, मी यंत्रणेचा मनापासून आभारी आहे की अहोरात्र यंत्रणेने खूप प्रयत्न करून, खूप काम करून या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्यामध्ये मोठं काम उभा केलं. लाभार्थ्याला 17 तारखेला हा पैसा मिळेल अशा प्रकारचं काम सर्व अधिकाऱ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी झालेलं आहे. त्यामुळे सर्व अधिकाऱ्यांचा मनापासून आभारी. त्यामध्ये माननीय आयुक्त असतील महापालिका, त्यामध्ये तहसीलदार असतील, त्यामध्ये BDO असतील, त्यामध्ये आमच्या विभागाचे महिला व बालकल्याण विभागाचे सर्व सन्माननीय अधिकारी असतील, जिल्हाधिकारी त्यांचे आणि CDPO आमचे असतील किंवा या विभागाचे सर्व महिला बालकल्याण विभागाचे सर्व अधिकारी यांनी खूप प्रकारे मेहनत या ठिकाणी घेतली आणि जवळपास आमचं लक्ष 1 लाख महिलाला या माध्यमातून मदत किंवा हे मानधन देण्यासंदर्भातली आहे.
याबरोबरच हे बातमीपत्र इथंच संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news Jalna. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका TMT सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया मैं भूली नहीं।
बिटिया आप कलेक्टर।
कालिका TMT, फैसला जो मजबूत हो.
Varad electronics and furniture, branded उत्पादनांचे भव्य दालन. आमच्याकडे AC, fridge, LED, washing machine, deep fridge, sofa set, cot, कपाट, टेबल, खुर्च्या यासह सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य आणि फर्निचर योग्य दरात मिळेल. इलेक्ट्रॉनिक उत्पादने आणि फर्निचरसह लग्न साहित्य खरेदीवर विशेष सवलत देखील उपलब्ध. लग्न साहित्यावर हमखास गिफ्ट. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. AC, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर. आमचा पत्ता plot number 58, Shivshakti green city, Mhasoba मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क 9422725920 किंवा 9552774202.
जालना शहर महानगरपालिका जालना. पावसाळा ऋतूमध्ये नागरिकांनी घ्यावयाची काळजी तसेच डेंग्यू ताप प्रतिबंधासाठी जनतेस आवाहन. पावसाळ्यात वैयक्तिक आणि सार्वजनिक स्वच्छतेकडे लक्ष द्यावे. आपल्या घरातील निघणारा कचरा हा वर्गीकृत करून घंटागाडीमध्येच टाकावा. कचरा इतरत्र टाकल्यास परिसर अस्वच्छ दिसतो आणि प्लास्टिक कचरा नाल्यांमध्ये अडकून पाणी तुंबते. बाहेरून घरी आल्यानंतर तसेच शौचालयाच्या वापरानंतर हात पाय काळजीपूर्वक धुवावेत. तळपायाच्या त्वचेमधून जंतांच्या सूक्ष्म अळ्या शरीरामध्ये प्रवेश करू शकतात. पोट बिघडू शकते, त्यामुळे काळजी घ्यावी. घराभोवती दूषित पाणी साचू देऊ नये. पाणी साठ्यांची साधने नियमितपणे पूर्ण झाकून ठेवावीत. पावसाळ्यात मांसाहार पदार्थ खाणे टाळावे. शिळे अन्न पूर्णपणे खाणे टाळावे. पावसाळ्यात पाणी उकळून कोमट करून प्यावे. रस्त्यावरील खाद्यपदार्थ खाणे टाळावे. डेंग्यू रोगाचा प्रसार इडिस इजिप्ती नावाच्या डासांमार्फत होतो. एडिस इजिप्ती डासांची उत्पत्ती रांजण, माठ, हौद आणि टाक्या इत्यादींमधील साठवलेल्या पाण्यामध्ये आणि कूलरमधील पाण्यामध्ये तसेच छतावर साचलेले पाणी, परिसरातील रिकाम्या बॉटल, नारळाच्या करवंट्या आणि निकामी झालेले टायर्स इत्यादींच्या माध्यमातून या डासांची उत्पत्ती होते. डेंग्यू तापाची लक्षणे: ताप, डोकेदुखी, मळमळ, उलट्या, सांधेदुखी, अंगावर पुरळ येणे, अंगदुखी इत्यादी लक्षणे हे डेंग्यू रुग्णांमध्ये आढळतात. डेंग्यू तापाचा प्रसार रोखण्यासाठी उपाययोजना राबवाव्यात. यामध्ये आठवड्यातून एक कोरडा दिवस पाळावा. या दिवशी घरातील सर्व पाणीसाठे रिकामे करून त्यांची आतील बाजू आणि तळ घासून पुसून स्वच्छ आणि कोरडे करावेत. साचलेल्या नाल्या आणि डबके हे वाहते करावे. वाहते करता न येणाऱ्या पाण्यामध्ये ऑइल किंवा रॉकेल टाकावे. कोरडे न करता येणाऱ्या आणि डास आळ्या असलेल्या पाणीसाठ्यामध्ये आरोग्य कर्मचाऱ्यांकडून ॲबिट टाकून घ्यावेत. आवश्यक ठिकाणी साठलेल्या पाण्यामध्ये आरोग्य कर्मचाऱ्यांमार्फत गप्पी मासे सोडावेत. खिडक्यांना जाळीदार पडदे बसवावेत. डास प्रतिबंधात्मक साधनांचा आणि मच्छरदाणीचा वापर करावा. डासांचा संपर्क टाळण्यासाठी दार, खिडक्या या सायंकाळी बंद ठेवाव्यात. घराचा परिसर आणि शेजारील परिसर स्वच्छ ठेवावा. ताप आल्यास जवळील प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र, सरकारी दवाखाने, आरोग्य कर्मचारी यांच्याशी संपर्क साधावा. पाण्याचा अपव्यय टाळावा आणि नळांना तोट्या लावाव्यात. तसेच पाण्याची गळती होणार नाही याची दक्षता घ्यावी. सर्दी पडसे झाल्यास आणि खोकला लागल्यास मास्कचा वापर करावा.